श्री एकविरा देवी पायथा मंदिरापासून वरती जायला रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलेलं असून त्यामुळं भाविक भाविकांना पायी जायलाही सुकर होत आहे. हे भाविक असे वरती दर्शन घेऊन निघालेले आहेत. चला ना, असे विविध प्रकारचे गट आहेत. एकविरा माते की जय. ओके ओके आलो व्यवस्थित ना? हो, व्यवस्थित आलो. चला चला चला. श्री एकविरा देवी गडावरती चिक्की दुकान चिक्की दुकानदारांचे
मगनलालची.
मगरा चिक्की आणि विविध प्रकारचे म्हणजे ड्राय ड्रायफ्रूट किंवा बाकी फज, बर्फी किंवा असं जेली वगैरे अशा प्रकारचे पदार्थाने वस्तूंनी तसं खेळणी यांनी दुकानं अशी सजलेली पाहायला मिळतात. आपण किती वर्ष हे करता व्यवसाय?
हा का?
हां,
अं, पाच सात वर्ष झालं की.
पाच पाच म्हणजे आपल्या यात्रेमध्ये चांगला हे रिस्पॉन्स आहे ना लोकांचा?
नाही आहे की आपला माल व्यवस्थित आहे सगळं. आणि कसं आहे आपलं हे ना गिरायकासंग चांगलं रिलेक्शन आहे, त्याच्यामुळे आपलं चालून जातं.
हां, बरोबर बरोबर. हां, तरी अंदाजे किती भाविक येऊन गेले ना अंदाजे तुमच्या मते?
अहो, कमीत कमी दोन दोन अडीच लाखाच्या पुढे गेले असेल येऊन.
हा ना, दोन अडीच लाख इकडून आले आणि काही तिकडून काही आले काही इकडून.
हां, दोन अडीच लाखाच्या पुढं. काही टिकून जाते, काही हॉटेलमधून जाते.
हां, बरोबर, समोरून पुढून. चला, maval sahyadriला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल तुमचं.
आणि आता बरोबर चांगली सोय चालू झाली कस्टमरची बी.
हा, बरोबर. रस्ता पण रुंदीकरण चांगलं आलं आणि पाण्याची, लाईटची सगळी व्यवस्था चांग.
हां, रस्त्याचं रुंदीकरण चांगलं झालं, पाण्याची सोय झाली, सगळं सोय झाली, व्यवस्थित कामं चालू आहेत, असं काही नाही.
हां, हो, बरोबर. सर, maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, एकविरागड.